जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा मित्रांनो. माझ्या मित्राला घेऊन आलो पांढरकवड्यामध्ये दवाखान्यात, थोडा कमरेचा प्रॉब्लेम आहे मित्राचा, दाखवूया डॉक्टरला. मित्रांनो, आता आलो दवाखान्यातून. या गब्बर सिंग येलो बिल्डर मित्र, मित्राच्या घरी आलो मित्रांनो. का म्हणते, किती महिने झाले जिम चालू आहे?
5 महिने झालेले आहे भाई.
5 महिने झाले. प्रोटीन चालू आहे का नाही?
प्रोटीन चालू आहे, क्रेटिन चालू आहे.
अजून?
आणि डाएट प्लॅन.
डाएट चालू आहे का मित्र?
हा.
हा, चालले असंच. बॉडी गिडी मस्त बनवली मित्रा तुला.
बनाल 1-2 वर्षामध्ये चांगल्यात चांगली बॉडी.
नाही, बनते बनते, आरामशीर बनते. फक्त मेहनत चालू ठेव मित्रा.
हा.
नक्की बनते ती बॉडी. हाईट पण आहे मस्त. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता पबजी लवरवाले. हे बघा पबजी लवर. काय करताय रे? पबजी खेळताय का? ए three idiot, 1, 2, 3, special PUBG lover वाले. हे बघा. हे बघा मित्रांनो, मी आलो आहे मांगुर्डा टेकडीवर मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला टेकडीवरचं झाड दाखवतो मित्रांनो. अकेला आहे, एकटाच आहे मित्रांनो. माझ्या भोवताल पूर्ण जंगल आहे, बघू शकता तुम्ही लगांत. पूर्ण भोवताल जंगल आहे, पण झाड आहे एकटाच मित्र. आपण झाडासोबत बोलू आपण. हे बघा मित्रांनो, एकटं झाड आहे, अकेला झाड आहे इथं. काऊन रे दादा, तू एकटाच आहे इकडे येऊन? रागा रुसला का? जंगलात नाही जायचं आहे का? एकटाच इकडे आला तू मित्रा. अच्छा अच्छा, हो का? मित्रांनो, हे म्हणताय मला एकटे सोडून दिले म्हणताय बाकी झाडं, मी राहिलो एकटं म्हणताय इथंच. तर राहते दुःखभरी कहाणी झाडाची पण, जशी आपली राहते तशी आणि त्यांची परिस्थिती राहते मित्रांनो. ठीक आहे मित्रा, बाय बाय. तर का आता समोर जाऊया मित्रांनो, बघूया. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो टेकडीमध्ये फुलवाला झाड आहे मित्रांनो. हे बघा, दोन झाड आहे, एक समोर आहे आणि एक इथं आहे माझे झाड. तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक छोटंसं झाड आहे मित्रांनो. याला कायचं म्हणते ते कमेंटमध्ये तुम्हीच सांगा मित्रांनो, मला तर काही माहीत नाही. हे बघू शकता. आता चला मित्रांनो, समोरचं झाड तुम्हाला दाखवतो. अजून एक फुलाचं झाड आहे मित्रांनो.
आता चढ चढा लागत आहे मित्रांनो, चढावर आहे मी. हे बघा मित्रांनो, याले म्हणते झुंझुर गाया. हे बघा मित्रांनो, हे आता लागून आहे, पिकाचे आहे मित्रांनो, फुलं पण लागून आहे याले मस्त. हे बघा झुंझुर गाया तुम्हाला खाऊन दाखवतो. याले म्हणते झुंझुर गाया मित्रांनो, खाऊन बघतो. झुंझुर खायला मजाच चाललं काय मित्रांनो, एक नंबर आहे या झुंझुर गाया. हे आहे गारगोटी, रंगीबेरंगी आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. बघा, हे खेळासाठी मजा येते मित्रांनो, खेळासाठी चांगला आहे, छान आहे एकदम गारगोट्या. हे बघा मित्रांनो. मित्रांनो, आता आलो इथे शीनमध्ये, ते बघू शकता तुम्ही, शीन गवतचं एक नंबर आहे मित्रांनो. आता इथे काढून घेतो मी फोटो, फोटो मारतो मित्रांनो. मित्रांनो, आता मित्राची भेटली गाडी, आता करतो रायडिंग थोडंसं गोल गोल इथंच राऊंड अप मारतो एक दोन मित्रांनो, बघू शकता. कसा वाटताय तुमचा भाऊ मित्रांनो? हे बघू शकता, हे आहे मंदिर आणि इकडे आहे मांगुर्डा, इकडे आहे पांढरकवडा मित्रांनो. तर आम्हाला निघायचं आहे मांग पांढरकवड्याकडे मित्रांनो. बघा, हे बघा, वरत बसून आहे आदिमानव. अरे बापा, भेव लागायचं रे बाबा. हे बघू शकता, पहा का दगडा हालत नाही मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, खूप मोठा आहे मित्रांनो. हो, याच्या खाली अजगर, साप गिप राहते मित्रांनो. सापासाठी जागा आहे.
एक साप वर आला देवा.
नाही, टायगरसाठी जागा आहे मित्रांनो. टायगर या गुफेमध्ये राहते मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आता इथं थांबण्यात काही मतलब नाही मित्रांनो. निघूया आपल्या गावाकडे घाटंजीला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.